जिल्हा परिषदेला निवडून येणारच आहात आणि समाज कल्याणचं सभापती सुद्धा तुम्हाला होण्याची संधी मिळणार आहे, अध्यक्ष सुद्धा तुम्हाला मिळेल.
शंभर टक्के हम्म. मिळणार आहे, कमिटी मिळणार आहे जिल्ह्याची शंभर टक्के
कारण काय, आज समाधान आवताडे जे म्हणेल ते देवेंद्र फडणवीस साहेब ऐकतात आणि देवेंद्र फडणवीसांच्या काळजाच्या कप्प्यामध्ये समाधान आवताडे आणि समाधान आवताडेच्या काळजाच्या कप्प्यामध्ये तुम्ही आहे. ज्याला अस्तित्वच नाही, आम्हाला घर नाही, दार नाही, जमीन नाही, काहीच नाही. तुम्हाला काहीतरी अस्तित्व आहे, धनगर समाजाला काहीतरी अस्तित्व आहे, जमीन असतं, घर असतं. पण आज आमच्या नव्वद टक्के लोकांची अशी अवस्था आहे, एकट्या मच्छिंद्र भोसलेला घर आणि जमीन आहे, एकट्या भैरू भोसलेला घर आणि जमीन आहे, पण या मारुतीला जमीन नाही, घर आहे नुसतं पण जमीन नाही. असा नव्याण्णव टक्के समाज असा आहे की ज्याला घर नाही. तुम्ही प्रत्येकाला विचारून बघा, हे म्हणतील आम्हाला जमीन नाही, घरही नाही, अशी तुम्हाला नव्वद टक्के माणसं मिळतील. तर हा अस्तित्वहीन समाज आहे, याला काहीच नाही. सरकारी योजनांचा लाभ आम्हाला सत्तेचाळीस वर्षात, पन्नास वर्षात काही मिळालेला नाही. तर आम्हाला आमची विनंती आहे की इथला एकही माणूस बिना घराचा आणि बिना एखाद्या व्यवसायाचा, रोजगाराचा राहता कामा नये. अशा प्रकारची जबाबदारी आपण, तुम्ही आम्ही धनगर आणि भटके मुक्त सगळे एकच आहोत, आपण व्हीजेएनटी मध्ये आहोत आणि आमदार साहेबाच्या आपण सोबत असतात. तुम्ही आता जिल्हा परिषदेला निवडून येणारच आहात आणि समाज कल्याणचं सभापती सुद्धा तुम्हाला होण्याची संधी मिळणार आहे, अध्यक्ष सुद्धा तुम्हाला मिळेल.
शंभर टक्के हम्म. मिळणार आहे, कमिटी मिळणार आहे जिल्ह्याची शंभर टक्के
कारण काय, आज समाधान आवताडे जे म्हणेल ते देवेंद्र फडणवीस साहेब ऐकतात आणि देवेंद्र फडणवीसांच्या काळजाच्या कप्प्यामध्ये समाधान आवताडे आणि समाधान आवताडेच्या काळजाच्या कप्प्यामध्ये तुम्ही आहे.
घेतलंय.
त्यामुळं तुम्हाला कुठलीही गोष्ट अडचण नाही.
नाही, मिळणार, पद मिळणार, जिल्ह्यात मिळणार शंभर टक्के
आणि मी तुम्हाला एकदा तुम्हाला आम्ही वचन देतो, अभिवचन देतो या नाथ समाजाच्या गुलालाचं, कारण धनगर समाजाचा जो गुरु आहे तो गुलाल आहे. आम्ही तुमचे गुरु आहोत आणि आमच्या गुरुला, ह्या गुरुला, ह्या शिष्याला मोठं करण्यामध्ये जे समाधान आहे ते दुसऱ्या कोणाला आम्हाला मोठं करण्यात समाधान नाही.
मिळणार नाही, बरोबर.
म्हणून आज तुमच्या अंग तोंडा म्हणजे ह्याच्यावरती, कपाळावरती गुलाल तर तुम्हाला आम्ही लावणारच, पण त्याचबरोबर ती यशाचा गुलाल सुद्धा तुमच्यावरती पडला पाहिजे. याच्यासाठी हा सगळा समाज आणि ही सगळी तरुण मंडळी आणि आपल्या समाजाच्या आया बहिणी एक मुठीनं तुम्हाला मदत करतील. एवढंच नाही तर आमचे मित्र मराठ्यामध्ये आहेत, आमचे मित्र धनगरामध्ये आहेत, आमचे मित्र चिवगामध्ये आहेत, त्या सगळ्या मित्रमंडळीला सुद्धा तुमच्या मागे आपण आणू आणि तुम्हाला प्रचंड बहुमताने निवडून देऊ.
आणि समाजामध्ये आम्ही काय समाजामध्ये.
भोसले साहेब, काय सांगचाल? आज तुम्ही इथं सर्व समाज एकत्रित झालेला आहात, काय संदर्भ आहे?
आमदार समाधान आवताडे साहेबांना आम्ही गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काही मागण्या समाजाच्या मांडल्या होत्या. त्यातली पहिली भव मागणी अशी होती की आम्हाला नाथ भवन मंगळवेढा शहरामध्ये देण्यात यावं आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं होतं. त्याचबरोबर ती आमच्या समाजाचं एक महत्त्वाचं काम म्हणजे नाथपंथी डवरी गोसावी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ करण्याच्या बाबतीमध्ये आम्ही त्यांच्याकडे सातत्यानं मागणी लावली होती. तर समाधान आवताडे साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून ते आमचं नाथपंथी समाज मंडळ हे निर्माण करून दिलेलं आहे, त्याची स्थापना झालेली आहे. पण दुसरा मुद्दा म्हणजे अजून त्या महामंडळाकडे अजून एक रुपयासुद्धा नाही, त्यामुळं आम्ही लाभापासून वंचित आहोत. तर लवकरात लवकर किमान पाचशे कोटीचं त्याला बजेट देण्यात यावं राज्य सरकारकडून, अशा प्रकारची मागणीही आम्ही समाधान आवताडे साहेबांना मागितलेली आहे आणि त्यांनी ती मान्यही केलेली आहे. ते म्हणाले की इलेक्शन झाल्यानंतर, आचारसंहिता संपल्यानंतर तुमचं नाथभवन ताबडतोब मी करून घेतो आणि नाथपंथी आर्थिक विकास महामंडळाच्या या निधीच्या बाबतीतसुद्धा मी देवेंद्र फडणवीसकडे जाऊन आपलं एक नाथपंथी समाजाचं राज्याचं एक शिष्टमंडळ जाऊन आम्ही आपण एक पाचशे कोटी रुपये आपण मागण्याच्या बाबतीमध्ये आपण जाऊया अशा प्रकारचा प्रयत्न करण्याचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. त्यामुळं आम्ही असा समाजाने आज निर्णय घेतलेला आहे की या नाथपंथी समाज जो मंगळवेढा तालुक्यामध्ये आहे पंधरा ते सोळा हजाराच्या संख्येनं आहे आणि विविध ग चार गण आणि आठ गटामध्ये तो समाज आहे. त्या समाजाने एकमुखानं आज आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की समाधान आवताडे आणि भारतीय जनता पार्टी यांचे जे जे उमेदवार असतील, कमळाच्या चिन्हावरती जे जे उमेदवार उभे असतील त्यांना त्यांना निवडून आणण्याच्या बाबतीमध्ये नाथपंथी डवरी गोसावी समाज आणि आमची अखिल भारतीय भटक्या विमुक्त जाती संघ म्हणजे सगळ्याच भटक्या विमुक्तांनी अशा प्रकारे कमळाच्या उमेदवारांना निवडून द्यावं अशा प्रकारचा निर्णय आम्ही आज आम्ही घेतलेला आहे. त्यामुळं मी आपल्या सर्व समाज बांधवांना विनंती करतो, आपल्या सर्व पत्रकारांच्या माध्यमातून आमचे आमचे ज्येष्ठ नेते भैरू भोसले या ठिकाणी आहेत, आमचे तालुक्याचे अध्यक्ष मारुती इंगोले आहेत, कचरेवाडीचे उपसरपंच सरपंच भगवान इंगोले आहेत, माझ्या पत्नी सौभाग्यवती फुलाबाई मच्छिंद्र भोसले माजी सरपंच कचरेवाडी या आहेत, तर आणि सगळी ही तरुण मंडळी आहेत. या तरुण मंडळीनं अत्यंत साधक बाधक विचार पद्धती करून असा तो निर्णय घेतलेला आहे की आपल्या समाजाच्या संदर्भामध्ये सातत्यानं समाजाला सहानुभूतीची भूमिका आणि काहीतरी या समाजाला मी देणं लागतो अशा भावनेनं अनेक वेळेला अडीअडचणीला समाधान आवताडे यांनी आम्हाला मदत केलेली आहे. त्यामुळं त्यांच्या प्रेमाखातर आणि त्यांनी दिलेल्या आश्वासनाला आणि त्यांनी ज्या कामाची पूर्तता केली आणि आमच्या मनामध्ये त्यांनी एक विश्वास निर्माण केलेला आहे की या समाजाला, या छोट्या समाजाला मी निश्चितपणे तुम्हाला तुमचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी काहीतरी करून देणार आहे आणि मग तुम माझ्या दारात आलेला नाथपंथी समाजाचा माणूस माघारी मी पाठवणार नाही. त्याला जे जे गरजेचं आहे आणि मला जे जे कायद्यानं देणं शक्य आहे ते ते मी दिल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा एक आत्मविश्वास त्याने आमच्या समाजाच्या मनामध्ये निर्माण केलेला आहे. आणि म्हणून आम्ही असं जाहीरपणे घोषित करतो की आम्ही जाहीर पाठिंबा आज या ठिकाणी घोषित करतोय.
मी मच्छिंद्र भोसले, अखिल भारतीय भटक्या जाती संघाचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून मी काम करतो. त्याचबरोबर मी स्वतः नाथपंथी समाजाचा आहे आणि मंगळवेढा तालुक्यातील जेवढी गावं आहेत त्या गावामध्ये साधारणतः पंधरा ते सोळा हजार संख्येनं हा समाज आहे. त्यामुळं हा समाज ज्या बाजूला जाईल त्या बाजूला मंगळवेढा तालुक्याचं राजकारण चालेल अशा प्रकारची एक ताकद आमच्या समाजानं मिळवलेली आहे. प्रत्येक गावात सरपंच असेल, उर उपसरपंच असेल, आत्ता जवळजवळ पाच ते सहा माजी सरपंच आहेत, आजचा चार ते पाच सरपंच आहेत सध्या या समाजाचे. काही ठिकाणी उपसरपंच आहेत, काही ठिकाणी सोसायटीचे अध्यक्ष आहेत, काही ठिकाणी सोसायटीचे सदस्य आहेत. तर हा समाज हळूहळू का होईना पण गेल्या पन्नास वर्षामध्ये आता आपला पाय रोवू लागलेला आहे. या समाजाच्या ज्या मागण्या आहेत प्रामुख्यानं त्या अस्तित्वाच्या मागण्या आहेत. आम्हाकडे घर नाही, दार नाही, जागा नाही, जमीन नाही, असा जो समाज आहे असा समाज नव्वद टक्के अजूनही आहे. माझ्यासारख्या माणसाकडे थोडीफार घर असेल, जमीन असेल, पण अजून इतर जो समाज आहे तो जसाच्या तसा भिक्षा मागून जीवन जगतोय. जे जे भिक्षा मागण्याशिवाय दुसरा कुठला पर्यायच नाही. अशा प्रकारे राईनपाडा जे हत्याकांड झालं धुळे जिल्ह्यामध्ये, ती पाचीच्या पाची माणसं आपल्या तालुक्यातली होती, ती भिक्षा मागायला गेली होती आणि त्यांच्या हत्या झालेल्या आहेत. आज अशी परिस्थिती आहे की सुरक्षेचा मोठा प्रॉब्लेम आहे. भिक्षा मागायला गेल्यानंतर गेलेला माणूस घरी सुरक्षित परतेल का नाही अशा प्रकारची काळजी त्या घरातल्या त्याच्या त्या त्या माणसाच्या पत्नीला पडते. अशा प्रकारचं भयग्रस्त झालेला हा समाज आहे, जगण्याची कोणतीही साधनं नाहीत. तर अशा प्रकारच्या या समाजाला आधार देण्याचं काम समाधान आवताडे यांच्या माध्यमातून होईल असा एक विश्वास आमच्यातल्या माता भगिनींना आणि आमच्यातल्या तरुणांना आहे. आणि म्हणून आज आम्ही समाधान आवताडेच्या मागे त्यांनी त्यांनी जेवढे जीव जिथं जिथं उमेदवार उभे केलेले आहेत कमळाच्या चिन्हावरती, ते सर्व चार गणातले उमेदवार आणि गटातले आठ गटातले उमेदवार त्यांना आपल्या समाजाचा आणि भटक्या मुक्त जाती संघाचा जाहीर पाठिंबा आम्ही घोषित करीत आहोत.
अ, नाथपंथी डवरी गोसावी समाजाच्या वतीनं या ठिकाणी अ, माननीय आमदार समाधानदादा आवताडे साहेबांच्या अ, आदेशानुसार त्यांच्या कार्यावरती विश्वास ठेवून सर्व समाज बांधव इथे एकत्र येऊन अ, भारतीय जनता पार्टीचे अ, जिल्हा परिषदेचे उमेदवार मी प्रदीप खांडेकर आणि अ, पंचायत समितीचे उमेदवार दत्ता आबा कांबळे आणि भोसे पंचायत समितीचे उमेदवार अ, आप्पासाहेब निकम या आप्पासाहेब निकम यांना या ठिकाणी आपण आज जाहीर पाठिंबा दिला.
आदेशानुसार पाच.
त्याच्याबद्दल मी सर्व नाथपंथी गौरी गोसावी समाजाचं अ, मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर आता तुम्ही जी मागण्या सांगितल्या की घरकुल असेल किंवा त्यांच्या अ, घरकुला बांधायला जागा नसेल किंवा स्मशानभूमी काय गावामध्ये आहे तिथं स्मशानभूमीला जागा नाही, तिथं त्यांना उघड्यावरती अ, दफन करावं लागतं, दहन करावं लागतं. तर अशा ज्या काय अडचणी आहेत त्या निश्चितपणानं आपण तुमच्याबरोबर तुम्ही आहेतच, तुमच्या आम्ही आम्ही तुमच्या तुम्ही आमचे मार्गदर्शक आहात. तर आपल्यासोबत आम्ही निश्चितपणानं या आपल्या अडीअडचणी ज्या आहेत त्या सोडवण्यासाठी अ, इथून पुढच्या काळामध्ये आपण मिळून काम करू आणि येणाऱ्या पाच तारखेला आपण कमळाच्या चिन्हाच्या समोरील बटन दाबून आम्हाला भरघोस अशा मताने निवडून द्यावं आणि आपली सेवा करण्याची संधी द्यावी विनंती करतो.